नमस्कार, खूप खूप स्वागत आहे पुन्हा एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण जाणार आहोत ज्योतिबाला. सर्वांचंच आराध्य दैवत असलेले हे कोल्हापूरचं ज्योतिबा मंदिर या ठिकाणी आपण आता जाणार आहोत. तर साधारणतः कोल्हापूरपासून 20 ते 22 किलोमीटर अंतरावर हा ज्योतिबाचा डोंगर आहे आणि या ठिकाणी अनेक भाविक भक्त या ठिकाणाला भेट देत असतात. तर या ज्योतिबा देवस्थानाचा उल्लेख यादवपूर्व काळातही आपल्याला केलेला बघायला मिळतो. महानुभावाच्या पोथ्यांमध्ये पैठण व जळगाव येथील केदारेश्वर मंदिराचा उल्लेखही आहे. खोलेश्वराच्या शिलालेखातही केदारेश्वराचा उल्लेख आपल्याला बघायला मिळतो. अग्नी, तेज व ज्ञानाचे प्रतीक असलेला ज्योतिबा भक्तांना नेहमीच हवा हवासा वाटतो. त्यामुळे अनेक भाविक भक्त या ठिकाणी गर्दी करत असतात. तसेच ग्रामीण लोकगीतांतून, ओव्यांतून ज्योतिबाला आपले मानाचे स्थान प्राप्त झालेले आहे. ज्योतिबा डोंगरावर तीन प्रमुख देवळे आहेत. त्यामध्ये ज्योतिबाचा अवतार असलेला केदारलिंग, त्यानंतर केदारेश्वर व रामलिंग अशी तीन मंदिरे आहेत. ज्योतिबा हे दैवत शिव व सूर्याचे रूप मानण्यात आलेले आहे. तर ज्योतिबाच्या देवळाकडे जाताना प्रथम मराठी शैलीतील भव्य दगडी प्रवेशद्वार लागते. या प्रवेशद्वारातून आत गेल्यानंतर काही पायऱ्या उतरत गेल्यानंतर तीन देवळांचा समूह आपल्याला दृष्टीस पडतो. या तीन देवळांच्या मध्यभागी केदारलिंगाचे मुख्य देवालय आहे. या मूळ देवालयाचे बांधकाम ज्योतिबा भक्त नावजी साळुंके यांनी केलेले असल्याचे समजते. या डोंगरासंदर्भात एक आख्यायिका आहे, ती आता आपण ऐकणार आहोत. प्राचीन काळात कोल्हापूर परिसरात दैत्यांनी हाहाकार माजवला होता. येथील जनता त्यांच्या छळाला कंटाळून गेली होती. कोल्हापूरच्या अंबाबाईलाही या दैत्यांनी खूप त्रास द्यायला सुरुवात केली होती. या राक्षसांच्या छळापासून लोकांची मुक्तता करण्यासाठी अंबाबाईने तपश्चर्या करून केदारेश्वराला या दैत्यांचा संहार करण्याची विनंती केली. केदारेश्वराने राक्षसांशी युद्ध करून प्रमुख राक्षस रत्नासुराचा वध केला. या डोंगराचे नाव तेव्हापासून वाडी रत्नागिरी असे पडले. रत्नासुराच्या वधानंतर अंबाबाईने अशी प्रार्थना केली की पुन्हा असे संकट येऊ नये म्हणून तुझी दृष्टी सदोदित आमच्यावर असू दे. म्हणून अंबाबाईच्या रक्षणासाठी ज्योतिबाचे मंदिर कोल्हापूरच्या दक्षिणेला दक्षिणाभिमुख असे आहे.